नमस्कार मंडळी, मागच्या एपिसोडमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की अनेक झाडं आहेत त्यांची नावं, पण त्याला थोडीशी वेगळ्या पद्धतीने मी सांगितली. अजून पण अशी काही झाडं आहेत की जी घरामध्ये तुम्ही ठेवू शकता, लावू शकता. विशेषतः काही झाडं अशी आहेत की तुम्ही तुमची समजा घर असेल आणि घराच्या भोवती जागा असेल तर जागेमध्ये समजा जर तुम्ही जर ती लावली, काही झुडपं आहेत पण ती बरीच दिवस टिकतात, मोठी होतात. काही झाडं पण आहेत की जी असावी. विशेषतः तुमच्याकडे जागा असेल भरपूर तर बकुळ, सुरंगी ही झाडं उत्कर्ष करून देणारी आहेत. म्हणजे उत्कर्ष त्यांनी होतो, सुरंगीनी पण होतो आणि बकुळीनी पण होतो. काही झाडं अशी आहेत की त्याच्यामध्ये मुलांची विद्वत्ता वाढते. म्हणजे तुम्ही कर्नाटकच्या पुढे समजा केरळ किंवा ह्या साईडला जर तुम्ही कधी गेला असाल तर तिथं अशी काही झाडं आहेत की जी लोकं घरामध्ये लावतात किंवा त्या झाडांच्या फांद्या किंवा त्या झाडांची खोडं म्हणजे देवघरात ठेवतात, त्याचं गंध उघडून त्या देवांना लावतात. अशा अनेक वनस्पती आहेत. नावं सांगायचे नाहीत का, त्याची कोड नंबर आहेत त्याचे. आता नाशिकला गेलात तर नाशिकला त्र्यंबकेश्वरमध्ये अनेक वनस्पती मिळतात. साधारण तिथे आठ ते नऊ जातीच्या वेगळ्या वेगळ्या वनस्पती आहेत की ज्या अतिशय दुर्मिळ आहेत. बाकीच्या वनस्पती आहेत त्या सोळा सतरा आहेत. अमरकंटकमध्ये गेलात तर साधारण तीस बत्तीस वनस्पती मिळतात. वाई, सातारा, कोल्हापूर, गडहिंग्लज, गडचिरोली वगैरे या साईडला भागात गेलात तर वेगळ्या वनस्पती सापडतात. गगनबावडा, गगनबावड्यामध्ये सुद्धा खूप वनस्पती आहेत. किंवा तुम्ही वाई महाबळेश्वरला गेलात आणि महाबळेश्वरवरनं महाडमध्ये येताना मधला जो घाट आहे त्या घाटामध्ये अनेक वनस्पती दुर्मिळ आहेत. जावळीचं अरण्य, प्रतापगड वगैरे या साईडला. ह्या वनस्पती जर तुम्ही घरामध्ये ठेवल्या तर उत्कर्ष प्रचंड होतो, मुलांचा अभ्यास पण प्रचंड होतो, तुमच्या धंदापाण्यामध्ये बरकत पण चिकार होते, घरातलं अन्नधान्य कधीच संपत नाही. अशा अनेक वनस्पती या भागामध्ये भरपूर सापडतात. पण त्याची नावं सांगणं जरा थोडंसं भीतीदायक वाटतं मला, कारण लोक काय करतात की त्याच्या नावावर दुसऱ्या वनस्पती पण तोडल्या तोडतात आणि होतं काय त्याच्यामध्ये की खरंच ज्यांना गरज आहे त्यांना चांगल्या वनस्पती मिळत नाही.
आणि मग असं होतं की वृक्षतोड होत आहे. म्हणजे आम्ही वृक्ष लावतो भरपूर आणि लोक मग अशा काहीतरी कारणासाठी नको ते वृक्ष तोडे आणि कुठलेही वृक्ष तोडले जातात. हे होऊ नये म्हणून मी या कोळंबमध्ये बोललो. मी जसं म्हणजे आता आम्ही भेटलो आदिवासी एकमेकाला तर काही वेलांबद्दल पण आम्ही बोलतो. तर मग वेल कुठले पाहिजे, तर आम्ही असं एखाद्या आदिवासीला म्हटलं की फुरसुंगी मला पाहिजे, त्याला कळतं की फुरसुंगी म्हणजे मला काय पाहिजे. नाती गोती असं म्हटलं की त्याला कळतं, मग ते कशात ठेवतात, काय करतात. ह्या अशा अनेक वनस्पती आहेत, पण त्याची जाण असणं फार महत्त्वाचं आहे. आता पांढरीची काठी, पांढरीचं झाड हे जवळजवळ तीस वर्षापूर्वी मला गुरुजींनी सांगितलं होतं. आणि पांढरीचा उपयोग मला म्हणजे आम्ही ज्यावेळेला काही रोपं तयार केली त्यावेळेला काही झाडं केली, काही झाडं फांदी आणली, त्या फांदीचा उपयोग मला माझ्या आश्रमात खूप झाला. मी जसं झाड पांढरीचं माझ्या आश्रमामध्ये लावलं आणि मग आमचा आश्रमाचा उत्कर्ष खूप वेगळ्या पद्धतीने झाला. अडचणी आल्या, येतात, कारण ते आपणच निर्माण करतो म्हणून. पण मला असं म्हणायचं की अभ्यास पाहिजे. लोकांना वनस्पतीची जाण असणं फार गरजेचं आहे. आजकाल अभ्यास तर कोणी करत नाही हो. या धकाधकीच्या वातावरणामध्ये मी एखादी व्यक्ती वस्तू तुम्हाला सांगितली, व्यक्ती एखादी सांगितली किंवा वस्तू एखादी तुम्हाला सांगितली आणि सांगितली की ही तुम्ही घरात ठेवा किंवा या व्यक्तीला तुम्ही भेटा, तर मतलबावरती लोक भेटतील, नंतर विसरून जातील. म्हणजे मला असा अनुभव आहे की तीस तीस वर्ष येणारी लोकंसुद्धा आज विसरून गेली सगळी. कारण असेल तर फोन करतात, गरज लागली की फोन करतात, तब्येत बिघडली तर बघायला तर कोणी आलं नाहीच. मला त्याबद्दल काही दुःख नाही आहे, पण फोनवर फक्त एवढंच विचारायचं की तब्येत बरी आहे आता, मग आम्ही कधी येऊ, म्हणजे बदलावासाठी येतात. त्यामुळे मी माझ्याकडचं जे ज्ञान आहे ते आता थोडंसं देण्याचं कमी करत आलो आहे.
कारण त्याचा गैरफायदा घेणारे लोक भरपूर आहेत. लोक विसरून जातात हो, सगळ्यात वाईट आहे. म्हणजे आजही मी माझ्या गुरुला विसरलेलो नाही, कारण जे आत्ता आम्ही उभे आहोत, मला जे ज्ञान मिळाले सगळं, हे सगळं गुरुमुळे मिळाले. म्हणजे जसं मी म्हणलं मागे की आमच्या हेमाताई साने यांना वनस्पतीचं ज्ञान इतकं प्रचंड होतं, म्हणजे आयुर्वेदाचं मी म्हणत नाही, पण वनस्पतीची माहिती भरपूर होती. अचानक त्यांना मी भेटलो आणि त्यांनी मग मला सांगा सुरुवात केली. शांतिवन करताना आम्हाला फारच मला म्हणलं, अरे कृष्णाने चौसष्ट कला चौदा विद्या अठ्ठ्याहत्तर दिवसात शिकले सांदीपनी ऋषींच्या आश्रमात. ती झाडं आपल्याला गोळा करायची. म्हटलं हो नक्की. मग त्यांनी मला लिस्ट दिली. बरं, हेमाताई साने पूर्ण त्यांना पूर्ण माहिती असल्याशिवाय, संदर्भ असल्याशिवाय ते कधीच असं बोलणार नाही. कारण हेमाताईंनी मला शांतिवन सांगितलं, मी शांतिवन केलं, चैत्यवन केलं, बोधिवन केलं, गणेशपत्रीवन केलं, नवग्रहवन केलं, सप्तर्षीवन केलं, देवराई केली, पसायदान वन केलं. पसायदान वनाचा किस्सा तर फारच सुंदर आहे त्यांचा. म्हणजे आळंदीमध्ये आम्ही ज्यावेळेला गेलो काही कामासाठी, त्यावेळेला मला म्हटलं की इथे ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदान म्हणलं, रचलं, लिहिलं हे नंतर, त्याच्या जागा वेगळ्या आहेत, पण त्यांना सुचलं तेव्हा एक एक ओवी ते म्हणत असताना अनेक झाडांनी ह्या ओव्या ऐकल्या आहेत. ती झाडं आपल्याला आपल्याकडे पाहिजेत. मग त्याच्यावर जवळजवळ आम्ही अनेक वर्ष अभ्यास केला, ती झाडं शोधली आणि आज ती सगळे पसायदान वन जे खरं आळंदीत व्हायला पाहिजे होतं, जे देहूमध्ये व्हायला पाहिजे होतं, जे सिद्धबेटामध्ये व्हायला पाहिजे होतं, तिथं न होता ते आज आम्ही आमच्याकडे केले. आणि त्याच्यामध्ये माऊलींना, माऊलींनी पसायदान वन म्हणजे पसायदान म्हणल्यानंतर ज्या वनांनी ती सगळं ऐकले ती सगळी झाडं आज गोळा करून त्याच्यावरती संस्कार हरिपाठाचे करून आम्ही ती झाडं तिथे लावली आहेत आणि पसायदान वन केले. आज ही झाडं काय बोलतात, काय करतात, त्याच्यामध्ये चिकार अनेक आयुर्वेदिक झाडं आहेत आणि त्या वनांमध्ये दोन झाडं अशी आहेत की आज मी नावं सांगत नाही, पण ती दोन झाडं अशी आहेत की आत्मसाक्षात्कारी त्याला म्हणतात. जी लोक अध्यात्मामध्ये आहेत, पूर्वीचे सगळे ऋषीमुनी, जेवढे ऋषितुल्य लोक होती किंवा आहेत, ही सगळे ऋषितुल्य लोक अनेक झाडांच्या खाली बसून साधना केली. घरात बसून, मंदिरात बसून कोणी साधना करून त्यांना काही मिळालेलं नाही, झाडांखाली बसूनच त्यांना मिळालंय, कारण असे वृक्ष आहेत. म्हणून तुकाराम महाराज नेहमी म्हणायचे की वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी. त्याचं कारण तेच होतं. आज जी झाडं आहेत, काही वेल आहेत, ते वेल तुम्ही घरात लावा, बघा तुम्हाला किती फायदा होतो. आज काय झालं, या सगळ्या धकाधकीच्या वातावरणात लोकांना पैशाची खूप गरज आहे. आता गरजा पण तेवढ्याच वाढल्या. पैसा हा पहिला पाहिजे, मग बाकी सगळं. म्हणजे काही लहान मुलांच्या आयांना मी ऐकलंय की मुलं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, त्यासाठी कुठली वनस्पती घरात लावावी का, असं कोणी आजपर्यंत मला विचारलं नाही. पण मी आज स्वतःहून सांगतो तुम्हाला हे की तुम्ही त्या वनस्पती घरात लावा. विशेषतः मुलं बाहेर खेळून आली की त्यांच्यातले विचार, आपल्याकडे ठिपक्यांची कोरफड मिळते बघा, की ज्या कोरफडीवर ठिपके आहेत ती कोरफड तुम्ही घरात नक्की लावा. लोक म्हणतात कोरफड घरात लावू नये, काटेरी झाड घरात लावू नये, असं काही नाही हो. आपल्याकडे नको त्या विषयाला फाटे दिले जातात, असं खरं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे वास्तुशास्त्र आहे का? आहे, सगळे शास्त्र आहेत. म्हणजे माझ्या गुरूंनी मला शिकवताना मला टॅरोकार्ड पण शिकवलं, पत्त्यांच्या पण सगळ्या विद्या शिकवल्या, न्युमरोलॉजी शिकवली, सगळं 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 शिकलो मी. पण शेवटी सार एकच आहे हो, फक्त नावं वेगळी घेतली की त्याचा एक ओहोपोहो होतो. आता मा मार्केटमध्ये नवीन एक आत्ता आलंय बघा, आकाशी नावाचं.
गेल्या जन्मात तुम्ही कोण होतात, काय होतात याबद्दल आता चर्चा सुरू झाली. मला असं म्हणायचं की गेल्या जन्मात तुम्ही काय केलं ह्यापेक्षा पुढच्या जन्मात तुम्ही काय करणार आहात किंवा ह्या जन्मात तुम्हाला काय मिळणार आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते वनस्पतीमध्ये मिळतं. आकाशेमध्ये वनस्पतींची माहिती खूप आहे, पण आत्ताचे मी लोक जी बघतोय की जे आकाशेबद्दल लोक बोलतात ते वनस्पतीबद्दल काहीच बोलत नाही, कारण त्यांना वनस्पतींची माहितीच नाही आहे. आणि आकाशी ही विद्या जी आहे ही ज्योतिषशास्त्रावर अवलंबून आहे. ज्याला ज्योतिषशास्त्र कळलं त्याला आकाशी कळलं. आणि हे मी साधारण पंचवीस ते तीस वर्षापूर्वी शिकलो आहे. पण शेवटी एकच होतं त्याच्यामध्ये की या सगळ्या ज्या विद्या आहेत, म्हणजे रमल विद्या म्हणा, कवड्यांच्या विद्या म्हणा, अनेक विद्या आता मार्केटमध्ये यायला लागल्या. नवीन नवीन तिचे कोर्सेस सुरू झाले, त्याच्या फिया पण भरपूर आहेत. पण लोकांना एकच कुठेतरी पाहिजे की जी खात्रीशीर पाहिजे. मला असं म्हणायचं आहे की तुम्ही सुद्धा खूप विचार करून सगळं करा, पण वनस्पती घरात ठेवा. या वनस्पतींनी तुम्हाला खूप फायदा होईल. म्हणजे ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा नक्षत्रवन त्यांनी केलं, का केलं? म्हणजे ज्योतिषशास्त्र सगळ्यात मोठं मानलं जातं. रमल विद्येमध्ये सुद्धा तुम्ही दान टाकता, त्याच्यामध्ये सुद्धा वनस्पतीशास्त्र आहे. कवड्यांमध्ये सुद्धा तुम्ही दान टाकता, त्यात सुद्धा वनस्पतीशास्त्र आहे. पाच रिग्रेशन लाईफमध्ये सुद्धा तुम्ही जेव्हा जाता त्याच्यामध्ये त्यात सुद्धा वनस्पतीशास्त्र आहे. ॲस्ट्रल ट्रॅव्हल तुम्ही करता त्याच्यात सुद्धा तुम्हाला वनस्पतीशास्त्र आहे. तुम्ही आकाशी करता त्यात सुद्धा वनस्पतीशास्त्र आहेच आहे. तुम्ही कितीतरी विद्या तुम्ही पत्त्यांच्या विद्या आणा एक ते दहा, म्हणजे एका दुरी तिरी चवी पंजी छक्की सत्ती, त्या प्रत्येकाच्या मागे एक गणित आहे, त्याच्या प्रत्येकाच्या मागे एक वनस्पतीचं शास्त्र आहे. भविष्य सांगताना ज्यावेळेला तुम्ही सांगता भविष्य, त्यावेळेला वनस्पतींची माहिती असणं अतिशय गरजेचं आहे, कारण ह्या वनस्पती तुम्हाला सांभाळतात. म्हणजे मी जसं म्हणतो की प्राणवायू तुम्हाला फुकट देतात, तसाच तो वनस्पतींचा पण प्रकार आहे की वनस्पती घरात पाहिजे. काही कंदमुळं आहेत, काही मुळे आहेत, काही मुळं आहेत, आणि ह्याची सगळी संपूर्ण माहिती आज जेवढी माझ्याकडे आहे, अनेक ऋषीतुल्य लोकांनी मला दिली, शिकवली, मी शिकलो. कदाचित ती कोणाकडे कितपत आहे मला माहीत नाही, कारण तशी लोकं कोणी भेटतच नाही.
तुम्ही वनस्पती घरामध्ये सांभाळा आणि उत्कर्ष स्वतःचा करून घ्या. लहान मुलांसाठी कोरफड नक्की, ठिपक्याची कोरफड घरात ठेवा, त्याचा बुद्ध्यांक नक्की वाढेल. बकुळ लावा, सुरंगी लावा, जागा असेल तर बघा तुम्हाला फरक पडेल. आणि अनेक अशा वनस्पती आहेत, मी जेव्हा माझ्याकडे मठात याल माझ्याकडे तेव्हा तुम्हाला त्या नक्की दाखवीन, नक्की त्याचे उपयोग सांगेन. फक्त कृपया त्या तोडू नका. पुढच्या एपिसोडमध्ये मी बांडगुळ या शब्दावरती सगळ्यांना सांगणार आहे की बांडगुळाचे अनेक झाडांवरचे उपयोग पैशासाठी केले जातात, त्याची तुम्हाला पूर्ण माहिती देईन मी. अशा अनेक माहिती आहेत, अनेक गोष्टी आहेत. धान्य शेतामध्ये भरपूर यावं म्हणून अनेक वनस्पतींच्या काठ्या किंवा वनस्पती त्या झा शेतामध्ये लावण्याची पद्धत आहे. तुम्ही ते करा आणि सुखी व्हा. फक्त म्हणणं एकच आहे, फसू नका. पूर्ण खात्री केल्याशिवाय, तुमचं पूर्ण समाधान झाल्याशिवाय कुठल्याही प्रकारची घाई न करता नीट बघा आणि मगच त्याचा फायदा घ्या. फायदा होणं आणि अनुभव येणं हीच खरी खात्री. तर मंडळी, या अशा अनेक विद्या आहेत, रोज नवीन नवीन काही ना काहीतरी मार्केटमध्ये येत राहणार आहे. तुम्ही फक्त सांभाळा. हां, चला पुढच्या एपिसोडमध्ये आपण बांडगुळांबद्दल माहिती घेणार आहोत. कुठल्या झाडाचं कुठलं बांडगुळ कसं काय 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 किती काय काय करतं, तुम्हाला किती फायदा करून देतं याबद्दल. हां, चला तोपर्यंत बरं, दुसरी एक गोष्ट महत्त्वाची सांगायची, ज्यांनी झाडांसाठी आम्हाला मदत केली आहे त्यांनी कृपया आता मदत करू नका, कारण जेवढे पैसे पाहिजे होते आता पहिल्या लॉटसाठी तेवढे जमलेले आहेत. त्या सर्वांना माझा नमस्कार आणि झाडांतर्फे सुद्धा आमची झाडं सुद्धा तुम्हाला नमस्कार करतायत, कारण तुम्ही त्यांना सहकार्य मदत करताय. म्हणून आम्ही, मी आणि माझी झाडं, आम्ही तुम्हाला दोघा सर्वांना ज्यांनी आम्हाला मदत केली आहे यासाठी त्या सर्वांना नमस्कार आणि धन्यवाद. आता मदत थांबवा, जेव्हा लागेल मला तेव्हा मी नक्की सांगेन. तुम्ही देताच आहात, त्याबद्दल खूप खूप तुमच्या मनापासून आभार. नमस्कार.